सिंधुदुर्गात पुन्हा एकदा राजकीय धुमशान बघायला मिळणार आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत भाजप आणि शिंदे गटात काटे की टक्कर होणार आहे आणि हे निश्चित मानलं जात आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद निवडणुकीत राणे बंधू आमने सामने आले आहेत. Nilesh Rane यांनी स्वबळाचा नारा दिला तर Nitesh Rane यांनी मैत्रीपूर्ण लढतीची घोषणा केली आहे. बघूया.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोन भाऊ आमने सामने. जिल्हा परिषद निवडणुकीत राणे बंधूंमध्ये सामना रंगणार. निलेश राणेंचा स्वबळाचा नारा, Nitesh राणेही म्हणतात मैत्रीपूर्ण लढत. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद निवडणुकीत आता राणे बंधूंमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळत आहे, कारण शिवसेना शिंदे गटाचे आमदार Nilesh Rane यांनी सिंधुदुर्गात स्वबळाचा नारा दिलाय, तर मंत्री Nitesh Rane यांनीही सिंधुदुर्गात मैत्रीपूर्ण लढत होईल असं जाहीरच केलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेना आता स्वबळावर लढणार आहे, त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यानं आपला भगवा झेंडा जिल्हा परिषदेवर फडकवण्यासाठी मेहनत घेतली पाहिजे. मतदारसंघात कामं आम्ही केली असं अनेक जण सांगतील, पण जी कामं झाली ती आमच्या माध्यमातून झाल्याचं ठणकावून सांगा, कारण इथला आमदार शिवसेनेचा आहे, असं वक्तव्य Nilesh Rane यांनी पावशी विभागाच्या कार्यकर्ता मेळाव्यात केलंय. दुसरीकडे सिंधुदुर्गात मैत्रीपूर्ण लढत होईल, देवेंद्र फडणवीसांनी त्यासाठी ग्रीन सिग्नल दिल्याचं मंत्री Nitesh Rane यांनी म्हटलंय.
कारण का ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुल्यबळ ताकद आहे, शिवसेना म्हणो किंवा भारतीय जनता पक्ष, हा तुल्यबळ ताकद अगर असेल तर यु-, युती करून, महायुती करून आम्ही बंडखोरीला कशाला आम्ही प्रोत्साहन देऊ? आजच्या तारखेला उदाहरण कणकवली नगरपंचायत तुम्ही बघा, उबाठाकडे उमेदवार आहेत का जिल्हा परिषदमध्ये? उबाठाकडे पन्नास ते पन्नास उमेदवार उभं करण्याची क्षमता महाविकास आघाडीची आहे का? ते कितीही तुमच्यासमोर आव आणत असतील. मग ह्याच्यापेक्षा मैत्रीपूर्वक लढत लढवायची आणि मग नंतर महायुती म्हणून आपण एकत्र यायचंच आहे, त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही. आणि प्रत्येक जण कामाला लागलेला आहे. आता तुम्ही काल सावंतवाडीमध्ये बघितलं, बाकी अन्य तालुका प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेला आहे.
इतकंच नाही तर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कुणाला खुमखुमी असेल तर धनुष्यबाणाची ताकद दाखवावीच लागेल असं वक्तव्य केलं होतं. त्यावर Nitesh Rane यांनी आता प्रत्युत्तर दिलंय. उदय सामंत यांना ताकद दाखवायची असेल तर त्यांनी ती खुशाल दाखवावी असं Nitesh Rane म्हणाले.
मला असं वाटतं की महाराष्ट्रात जेवढं जास्त कोण बोलत नाही तेवढं तुमच्या तालुक्यात बोलायला लागले. आम्ही स्वबळावर लढणार आहोत, आम्ही जिंकलेलोच आहोत, आमच्याकडे ही संस्था आहे, आमच्याकडे ती संस्था आहे, आम्ही तेहतीस हजार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलो आहोत. काही म्हणतात आम्ही शाळांपासून अठ्ठावीस हजार लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला महायुतीनंच निवडणुका लढवायची आहे, पण कोणाला कुमकुमी असेलच तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे देखील दाखवण्याची जबाबदारी तुमची आणि माझी.
आता माझं म्हणणं आहे की आता त्यांना अगर ताकद दाखवण्याची अगर त्यांची इच्छा असेल त्यांनी दाखवावी. आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात, आदरणीय रवी चव्हाण साहेब काय बोलतात, आदरणीय राणे साहेब काय बोलतात हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तीच बैठक प्रदेश कार्यालयामध्ये झाली ना आमची. आता भांड्याला भांडं लावणं आमचं काम नाही. शेवटी जनतेला विकास हवा आहे, जनतेला कोण किती भांडते ह्याच्यामध्ये लक्ष देणं नाही. तर आमचं म्हणणं आहे की अगर आमच्या नेते मंडळांच्या समोर अगर कुठला निर्णय झाला असेल आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे.
सिंधुदुर्गात गेल्या काही वर्षात भाजपनं आपली ताकद वाढवली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही चांगलीच पकड निर्माण केली आहे. आता आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत सत्ता राखण्यासाठी भाजपनं जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे.
नगर परिषदा असतील, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या निवडणुका, या सगळ्याच निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची सुरुवातीपासूनच एक भूमिका राहिलेली होती की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून स्वबळावर या निवडणुका लढवल्या जाव्यात. आणि वरिष्ठांशी चर्चा केल्याच्या नंतर वरिष्ठांचीही सकारात्मक भूमिका तशा पद्धतीची राहिलेली आहे आणि म्हणून या जिल्ह्यातल्या या निवडणुका या मैत्रीपूर्ण लढतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणुका निश्चितपणे लढवेल.
दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनंही जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. स्थानिक विकास आणि जनतेचा विश्वास या घोषवाक्यासह शिवसेना शिंदे गट मैदानात उतरलाय.
एक गोष्ट अशी आहे की हे निर्णय हे वरिष्ठ स्तरावर होत असतात. त्याच्यामुळे वरिष्ठ स्तरावर ज्यावेळेला निर्णय होईल त्याला सर्वांनाच तो समजेल. तोपर्यंत आम्ही असे कुठलेही स्टेटमेंट करणं हे चुकीचं आहे. शेवटी आम्ही महायुतीमध्ये एकत्र आहोत, राज्यात एकत्र आहोत. निवडणूक एकत्रित लढवावी अशीच आमची भूमिका शेवटपर्यंत राहणार.
राज्यात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे मांडीला मांडी लावून बसत असले तरी सिंधुदुर्गात मात्र त्यांचे नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळतोय. भाजपा आणि शिंदे गटातील हे दावे प्रतिदावे मतदारांनाही बुचकुळ्यात टाकतायत. अशावेळी दोन्ही पक्षात होणाऱ्या या मैत्रीपूर्ण लढतीत सत्तेचा सोपान कोण गाठणार हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. मात्र Nilesh Rane आणि Nitesh Rane या दोन सख्या भावात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या दबक्या आवाजातील राजकीय संघर्ष आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा समोर आलाय असंच म्हणावं लागेल.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर अगदी भाजप असेल आणि शिवसेना याच्यामध्ये कुठेतरी कुरघोडीचं राजकारण आपल्याला पाहायला मिळते. खरं तर एकंदरीत बघायचं झालं तर शिंदे शिवसेना असेल किंवा भाजप असेल याच्यामध्ये कुठेतरी शिंदे शिवसेनेने सुद्धा आणि भाजपने सुद्धा कुठेतरी स्वबळाचा नारा दिलेला आहे. मात्र या स्वबळाचा नारा आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला याचा फायदा होतो का हे मात्र पाहणं खूप गरजेचं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर जिल्हा परिषद अध्यक्ष हे जे आरक्षण झालेलं आहे ते सर्वसाधारण झालेलं आहे, त्यामुळे इच्छुकांची भावगर्दी सुद्धा त्या ठिकाणी वाढलेली आहे. त्यामुळे इथे नक्की कोणाला चान्स मिळतो हे मात्र पाहणं गरजेचं ठरणार आहे. Camera person Prathamesh Guruprasad Dalvi, N D T V Marathi, Sindhudurg.